अरे ए
लाईव्ह आहे का?
एक बोनस.
एक बोनस या ठिकाणी
चल.
PV Sindhu गटाला. हा फार उत्तम खेळ या ठिकाणी चालू आहे. डोळ्याची पापणी सुद्धा या ठिकाणी.
बस बस, वा वा.
बोनस आहे का?
नाही, बोनस नाही.
बोनस आहे का नाही? नाही, पाय नाही उचलला बाई. हा, एक पॉईंट PV Sindhu. चला साईडला, सीधा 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 साईडला.
चांगली खेळती ना, त्याला खेळात प्रॅक्टिस चांगलं राहिलं, लक्ष द्यायचं सवय पाहिजे. मुली खेळणारे चांगले लक्ष अभ्यास करू लक्ष, पण हिचं आईवडिलाचं लक्ष नसतं, तर लेकरं विचारलं हे मुलं ते लक्षातच असतं, कारण त्यांच्याकडे विशेष लक्ष कोणाचं नसतं, पण ते त्याच्या स्वतःच्या जीवावर केलेलं असतं.
एक बोनस, एक पॉईंट, 2 पॉईंट.
2 गुण या ठिकाणी, एक बोनस आणि एक पॉइंट अशी
PV सिंधूला मिळालेला आहे.
हा,
घोषणा या ठिकाणी पंचांनी केलेली आहे.
हा हा,
बोनस आहे का? एक बोनस.
एक बोनस या ठिकाणी.
काय बोनस चांगली बघा का.
डोकं काढू नका रे कोणाचं.
आजच्या दिवस काढू द्या थोडा खेळापुरतं, तरच खेळायला थोडस चुरस येते.
ए 2 पॉईंट PV Sindhu, 2 point.
अरे
ए धरा जिंकली नाही तुम्ही, बॅट पकडायला तरी पाय वरती आहे ना तुम्ही.
PV Sindhu 2 गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
चाल.
हा,
बाकीकडे थोडं पाठीमागवा, तुम्ही पाठीमागवा. हे खेळाडू पाठीमागवा
काय क्लॅरिटी आहे मोबाईलला.
तुमच्या ना,
तुमच्या तर आहेच, पण माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग होऊ लागलंय म्हणजे चांगलीच क्लॅरिटी आहे ना.
म्हणजे चांगली खेळ. हा ओके, 1857चे मोबाईल आहेत का?
1857 उठावा मधला मोबाईल.
त्याला आज त्यासाठी क्लॅरिटी येते इंग्रज लोकांच्या काळात. तुम्ही बघा ज्यावेळेस पुलं बांधलेत इंग्रज लोकांनी,
हा, 2 पॉईंट.
2 गुण या ठिकाणी.
करलाय करलाय.
खेळली बरं का आरती ना ती.
अरे
<laughs> अरे वा वा वा,
PV Sindhu 1 point.
Main मुद्दा पॉइंट काढले तिने.
ए खेळाडू इथं थांबा, लाईन थांबा.
बाद झालेला या ठिकाणी एक खेळाडू.
एक पॉइंट.
PV Sindhu 1 point.
इकडे इकडे लाईन थांबा. जय शीतल, तू सगळ्यात नंतर
PV Sindhu गटाचं या ठिकाणी वर्चस्व दिसत आहे.
अरे बापरे.
पकडले.
सावित्री पलटण.
2 पॉईंट.
Super tackle.
हो,
असं का?
तीन किंवा दोन खेळाडू पकडले की 2 पॉईंट असतात.
हा, सुपर टॅकल.
ए, उठणार एक.
2 पॉईंट.
एकच उठणार.
चला इथे बघा.
आरती महेंद्र चांगली खेळ आणली बरं का.
चांगला खेळते ते.
हा, आता बस. अरे वा वा वा.
एक पॉईंट, एक बोनस, दोन्हीकडे एक एक.
दोन्हीकडे एक एक गुण या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
ए, आहे ना अजून.
दादा दादा दादा, त्यांच्या मनावर द्या. फायनल चालू आहे. एक पॉईंट PV Sindhu.
चपळ आहे बरं का ते आहे का?
एक पॉईंट सावित्री. ए, ए, कोण गेलता?
ए.